magiccheque असा एक चमत्कारिक चेक ज्या चेकवरती तुम्ही जी अमाऊंट टाकलेली असते एक्झॅक्टली तेवढे पैसे तुमच्या आयुष्यामध्ये येतात. ऑलरेडी मॅजिक चेकची एक सक्सेस स्टोरी आपल्या चॅनलवरती मी टाकली होती. नटॅलिया नावाच्या एका स्त्रीची ही स्टोरी होती आणि त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्येच मला खूप सारे असे कमेंट्स होते की तू मॅजिक चेकवरती एक प्रॉपर व्हिडिओ बनव ज्याच्यात मॅजिक चेकवरती तारीख कोणती टाकायची, नाव कोणाचं टाकायचं, सही कुठली करायची वगैरे वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. तुम्ही खूप सारे तुमचे क्वेश्चन्स आणि डाऊट्स मला विचारलेत. त्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये देऊयात आणि मॅजिक चेकवरती एक डेडिकेटेड व्हिडिओ आपण बनवूयात. ठीक आहे, पण व्हिडिओ सुरू करण्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. तर magiccheque, जसं की मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की एक युनिव्हर्सल बँकेचा एक चेक असतो. युनिव्हर्सल बँक ही कुठली बँक आहे बाबा, कधीच अशा बँकेबद्दल कधी ऐकलं नाही आहे. तर युनिव्हर्सल बँक म्हणजे ब्रह्मांडाची बँक. या ब्रह्मांडामध्ये असं म्हणतात की असीमित गोष्टी आहेत. या ब्रह्मांडाकडे इतकं आहे की तुम्हाला जे जे हवं आहे ते ते सगळं पुरवण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. अमर्यादित आपण त्याला म्हणू शकतो. आता हे सिद्ध करण्यासाठीच एक कल्पना किंवा एक टूल अस्तित्वात आलं, ते म्हणजे magiccheque. लोकांनी त्याच्यावरती प्रयोग केले आणि प्रयोग केल्यानंतर त्यांना त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट दिसला, तेव्हाच या मॅजिक चेकला प्रसिद्धी मिळाली. आता मॅजिक चेकचं एक उदाहरण सांगण्यासाठी मी तुम्हाला जिम कॅरीचं उदाहरण देऊ शकते. जिम कॅरी हे कॅनेडियन अमेरिकन ॲक्टर आहेत आणि त्यां ॲक्च्युली तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती त्यांनी सांगितलेलं आहे कशाप्रकारे त्यांनी एक मिलियन पैसे किंवा एक बिलियन समथिंग, मिलियन बिलियनमध्ये कन्फ्युजन होतं आहे माझं, बट तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ते जेव्हा त्यांच्या स्ट्रगलिंग फेजमध्ये होते, जेव्हा ते कम्प्लिटली त्यांना यश मिळालं नव्हतं ॲक्टिंग फील्डमध्ये, तेव्हा ते काय करायचे, त्यांच्या एका आवडीच्या जागेवरती जायचे, नदी किनाऱ्यावरती जाऊन बसायचे आणि तिथे गेल्यानंतर ते स्वतःशी अशा गोष् काही गोष्टी म्हणायचे किंवा अशी काही कल्पना करायचे की ते मिलिनियर झालेत, म्हणजे त्यांच्याकडे एक मिलियन इतका पैसा ऑलरेडी आलेला आहे, दहा करोड इतके पैसे त्यांच्या लाईफमध्ये आलेत आणि ते मिलिनियर झालेत. आणि ते तोपर्यंत त्या जागेवरती बसायचे आणि तोपर्यंत त्या गोष्टी कल्पना करत राहायचे जोपर्यंत त्यांना ॲक्च्युली असं फील नाही व्हायचं की मी मिलिनियर झालो. आणि त्यानंतर ते घरी यायचे. त्यांनी कितीतरी दिवस हे केलं आणि ॲक्च्युली नंतर त्यांना मूवी मिळाली आणि त्यांची जी सायनिंग अमाऊंट होती ती एक मिलियन होती आणि ते मिलिनियर झालेले होते. तेव्हापासून जिम कॅरीसुद्धा सांगतात की lawofatrraction काम करतं. आता ते सिक्स्टी टू इयर्सचे आहेत, पण ते तेव्हा स्ट्रगलिंग पिरियड आपण म्हणू शकतो त्यांच्या तिशीमध्ये किंवा चाळीशीमध्ये ते हे सगळं करत होते. तेव्हापासून lawofatrraction काम करतं, जे की आजतागायत करते आणि जे की कायम करत राहील. ठीक आहे, तर आता आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. magiccheque. Magiccheque हे ॲक्च्युली the magic या पुस्तकातलीच ही ॲक्टिव्हिटी आहे. सतराव्या दिवसाची ही ॲक्टिव्हिटी आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी त्यांनी एक चेक दिलेला आहे.
क्लिअर दिसतोय की नाही I don't know, पण मी अटॅच करेल फोटो, ठीक आहे. आता या चेकमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, हा चेक डाउनलोड करायचा आहे आणि याची प्रिंटआउट काढायची आहे. कलर प्रिंट काढली तर सगळ्यात बेस्ट. ॲक्च्युअल चेकसारखा जर तो तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खरोखर त्याच्यावरती विश्वास ठेवायला सोपं जाईल. त्यामुळे त्याची कलर प्रिंट काढा आणि कलर प्रिंट काढल्यानंतर आता डेट, डेट म्हणजे काय, तारीख. तारीख लिहित असताना तुम्हाला जर एखादी स्पेसिफिक तारीख टाक टाकायची आहे तुम्ही टाकू शकता, पण मी तुम्हाला प्रेफर म्हणजे सांगेन की तुम्ही डेटमध्ये नाव असं लिहा. नाव म्हणजे की नाव म्हणजे आत्ता या मुमेंटला, पैसे आत्ता या मुमेंटला आलेले कधीही चांगले नाही का, त्यामुळे डेटमध्ये नाव किंवा आत्ता लिहा. आता पे, पे कोणाला करायचं आहे तर स्वतःला, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं संपूर्ण नाव टाका. त्याच्यानंतरचा जो एक बॉक्स दिलेला असतो चेकबुकवरती ज्याच्यामध्ये आपण अमाऊंट अंकात टाकतो, तर त्या बॉक्समध्ये तुम्हाला टाक म्हणजे अंकांमध्ये लिहायचं. त्याच्यानंतर त्याच्या खाली असतं टू the order of, त्याच्यामध्ये तुम्हाला अक्षरी मेन्शन करायचं आहे. तुमचं संपूर्ण नाव लिहा, त्याच्यानंतर जेवढी अमाऊंट तुम्हाला आकर्षित करायची, जितके पैसे तितके पैसे अंकांमध्ये आणि अक्षरांमध्ये दोन्हीमध्ये टाका. आणि साइंड बाय, साइंड बायमध्ये ऑलरेडी the युनिव्हर्सनी सिग्नेचर केलेली आहे, ऑलरेडी युनिव्हर्सची स्वाक्षरी, ब्रह्मांडाची स्वाक्षरी तिथे आहे. खाली जी एक ब्लँक स्पेस थोडीशी इथे राहिलेली दिसते बघा, तर या प्लेसवरती तुम्हाला thank you thank you तीन वेळा लिहायचं आहे. Thank you किंवा मराठीमध्ये तुम्ही धन्यवाद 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 असं तीन वेळा लिहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक तो फील करायचा आहे आणि मग त्या चेकचं काय करायचं, मग तो चेक तुम्ही तुमच्या विजन बोर्डवरती लावायचा आहे. आणि मी आशा करते की तुम्ही खरंच तुमचा विजन बोर्ड वर्षभराचा बनवून ठेवलेला असेल, तर त्या विजन बोर्डवरती तुम्हाला हा चेक लावायचा आहे आणि अशा ठिकाणी लावायचा आहे ज्या ठिकाणी तुमचं सतत लक्ष जाईल. विजन बोर्ड तुम्ही रोज बघता, त्यामुळे विजन बोर्डवरती लावल्यानंतर या चेककडे सुद्धा तुम्ही रोज बघाल आणि रोज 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 बघितल्यामुळे सबकॉन्शियस माइंडमध्ये तुमच्या ते जात राहील. ठीक आहे. आता ज्या ज्या लोकांनी विजन बोर्ड नाही बनवलेला, नो प्रॉब्लेम, तुम्ही तो चेक जसाच्या तसा अशा ठिकाणी लावा ज्या ठिकाणी तुम्ही रोज त्या चेककडे बघू शकता किंवा अल्टिमेटली तुमचं लक्ष तिथे जातं. काही लोकं टेबलवरती काम करत असतात, वर्क फ्रॉम होम करतात, ते त्यांच्या समोरच्या भिंतीवरती अगदी दिवसभर बसलेले असतात, समोरची भिंत त्यांना दिसते, सो समोरच्या भिंतीवरती ते लावून ठेवू शकतात. ठीक आहे, कुठेही लावा ज्या ठिकाणी तुम्ही कम्फर्टेबल असाल आणि त्या चेककडे अगदी नियमितपणे बघा. या गोष्टीवरती विश्वास ठेवा की त्या ब्रह्मांडाकडे असीमित सीमा आहे, असीमित संपत्ती आहे, धन आहे. तुम्हाला हवं ते सगळं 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 काही ब्रह्मांड तुम्हाला देतंय. या गोष्टीवरती विश्वास ठेवा आणि ती गोष्ट अगदी मनापासून फील करा की मला हे भेटणार. या गोष्टीवरती तुमचा विश्वास असण्याची गरज आहे आणि ते तुम्ही मनापासून फील करण्याची गरज आहे. आशा करते की तुम्हाला या चेकबद्दल मॅजिक चेकबद्दल सगळं काही कळालं असेल. तो कसा फिल करायचा आहे, तो कुठून डाउनलोड करायचा, हा कुठून डाउनलोड करण्यास गुगलवरती सिम्पली जायचं, तिथं मॅजिक युनिव्हर्सल चेक असं टाकायचं किंवा magiccheque टाका. जास्त अवघड याच्यामध्ये जाण्याची पण गरज नाही आहे, फक्त magiccheque टाका. तिथे इमेजेसमध्ये तुम्हाला खूप सारे फोटोज येतील. एखादा इमेज सिलेक्ट करा, त्या इमेजला डाउनलोड करा किंवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. दुकानामध्ये जेव्हा तुम्ही झेरॉक्स का झेरॉक्सवाल्याकडे किंवा प्रिंटआउटवाल्याकडे तुम्ही जेव्हा जाल तेव्हा त्याला सांगा, प्रॉपर चेक जसा दिसतो ना तशा शेपमध्ये, तशा साईजमध्ये मला याची कलर प्रिंटआउट काढून दे. ठीक आहे, झेरॉक्सवाले आपल्याला हवं तसं प्रिंटआउट काढून देतील. आणि मग तो चेक आणायचा आहे, त्याच्यावरती मी जसं सांगितलं तसं तो फील करायचा आहे आणि तुमच्या भिंतीवरती लावून टाकायचा आहे. ठीक आहे, काही दिवस हे ट्राय करा आणि तुम्हाला जर याचे मॅजिकल पॉझिटिव्ह रिझल्ट दिसले तर मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा. ठीक आहे, काही डाऊट्स अजूनही असतील तरीसुद्धा मला सांगा, मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you so much.